नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, मी कुमार सोनकांबळे Buddhawani या चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण बुद्धांनी मांडलेला पुनर्जन्म कशाचा, बुद्धाने शिकवलेला पुनर्जन्माचा सिद्धांत बोधिसत्व आंबेडकरांनी भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये सविस्तरपणे मांडलेला आहे, ते आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. मित्रांनो, भगवान बुद्धाच्या मते पुनर्जन्म कशाचा? भगवान बुद्ध पुनर्जन्म मानतो काय? याचे उत्तर होय असे आहे. या प्रश्नाचे दोन भाग पाडणे योग्य आहे. पहिला, पुनर्जन्म कोणत्या वस्तूचा आणि दुसरा, पुनर्जन्म कोणत्या व्यक्तीचा. या दोन प्रश्नाचा एक एक प्रश्न वेगळा घेऊन विचार करणे बरे पडेल. पुनर्जन्म कशाचा या प्रश्नाचा प्रथम विचार करूया. या प्रश्नाकडे बहुधा दुर्लक्ष केले जाते. हे दोन्ही प्रश्न एकत्र केल्यामुळेच अतिशय वैचारिक गोंधळ उत्पन्न झालेला आहे. भगवान बुद्धाच्या मते माणसाच्या अस्तित्वाचे चार घटक पदार्थ आहेत. ते म्हणजे पृथ्वी, आप, तेज आणि वायू. प्रश्न असा आहे की मनुष्यदेह मृत्यू झाल्यावर त्याच्या या चार भौतिक घटकांचे काय होते? मृत शरीराबरोबर तेही मृत होतात काय? काही लोक म्हणतात होय, पण भगवान बुद्ध म्हणतात नाही. ते घटक पदार्थात आकाशात जे समान पदार्थ सामूहिक रूपाने आहेत त्यात मिळून जातात. जेव्हा हे चार घटक आकाशात तरंगणाऱ्या समूहाला मिळतात तेव्हा एक नवा जन्म घडतो. पुनर्जन्माचा भगवान बुद्धाला अभिप्रेत असणारा अर्थ असा आहे, या नव्या जन्मातील घटक पूर्वीच्या एका विशिष्ट मृत शरीरातील असू शकतील. इथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की शरीर मरते पण त्याचे भौतिक घटक पदार्थ सदैव जगत राहतात. अशा प्रकारचा पुनर्जन्म भगवान बुद्ध मानतात. सारीपुत्त आणि महाकोटित यांच्या संवादात या विषयावर चांगलाच प्रकाश पडला आहे. असे म्हणतात की एकदा भगवान श्रावस्ती येथील अनाथपिंडकाच्या जेतवनात आरामात वास करीत असता महाकोटित आपले सायंकाळचे ध्यान संपवून सारीपुत्ताकडे गेला आणि त्याने सारीपुत्ताला आपल्या मनातले मनात ढाचत असलेल्या काही प्रश्नाचे स्पष्टीकरण विचारले. ते स्पष्टीकरण खालीलप्रमाणे आहे. महाकोटित म्हणतो, ध्यानात पहिल्या अवस्थेत किती गोष्टी दूर केल्या जातात आणि किती मागे राखल्या जातात? सारीपुत्त म्हणतात, पाच दूर केल्या जातात, पाच मागे राखल्या जातात.
विषय वासना, दुर्बुद्धी, आळस किंवा चिंता आणि शंका या दूर केल्या जातात आणि निरीक्षण, चिंतन, उत्साह, समाधान आणि चित्ताची एकाग्रता या मागे राखल्या जातात. महाकोटी म्हणतात, डोळे, कान, नाक, जिव्हा आणि स्पर्श ही पंचेंद्रिये घे यांचे विषय पृथक आणि क्षेत्र पृथक आहेत. यांचा विचार करू लागलो असता असा प्रश्न पडतो की त्यांचे अंतिम अधिष्ठान कोणते आहे? या पंचेंद्रियाचे विषय आणि त्यांची क्षेत्रे यांचा उपभोक्ता कोण आहे? मग सारीपुत्त म्हणतात, यांचा उपभोक्ता मन आहे. महाकोटीत म्हणतो, ही पंचेंद्रिये कशावर अवलंबून आहेत? सारीपुत्त म्हणतात, चेतनेवर अवलंबून आहेत. महाकोटीत म्हणतो, चेतना कशावर अवलंबून असते? सारीपुत्त म्हणतात, उष्णतेवर. महाकोटीत म्हणतो, उष्णता कशावर अवलंबून असते? सारीपुत्त म्हणतात, पुन्हा चेतनेवर. महाकोटीत म्हणतो, तुम्ही म्हणता उष्णता चेतनेवर अवलंबून असते व चेतना उष्णतेवर अवलंबून असते, याचा खरोखर अर्थ तरी काय करा काय लावायचा? सारीपुत्त म्हणतात, मी तुला एक उदाहरण देऊन स्पष्ट करतो. ज्याप्रमाणे दिवातील प्रकाश ज्योतीचे दर्शन घडवितो आणि ज्योतीमुळे प्रकाश उद्भवतो, त्याचप्रमाणे चेतना ही उष्णतेवर आणि उष्णता चेतनेवर, अशी ती दोन्ही तत्वे अन्योन्याश्रयी आहेत. महाकोटीत म्हणतो, शरीर हे निश्चेतन काष्टासारखे दूर फेकण्यापूर्वी शरीरातील कोणत्या गोष्टी त्यास सोडून जातात? सारीपुत्त म्हणतो, चेतना, उष्णता आणि विज्ञान अर्थात जाणीव. महाकोटीत म्हणतो, इंद्रिय, संज्ञा आणि भावभावना ज्या भिक्खूने आपल्या समाधीत निग्रहित आणि शांत केल्या आहेत, तो भिक्खू आणि मृत शरीर या दोहोंमध्ये भेद काय आहे? सारीपुत्त म्हणतो, मृत शरीरात काया, वाचा आणि मन यांच्याच क्रिया केवळ थांबलेल्या असतात, तर इंद्रियाचे सामर्थ्यही उचित झालेले असते. उलट पक्षी ध्यानात ध्यानस्थ भिक्खूमध्ये चेतना व उष्णता ही कायम असून इंद्रियाशक्ती साबूत असते. जरी त्याचे श्वासोच्छ्वास, वितर्क, विचार आणि संज्ञा थांबलेल्या आणि शांत असलेल्या तरी मृत्यू अथवा उच्छेद यांचे हे श्रेष्ठ आणि परिपूर्ण विवेचन ठरण्याचा संभव आहे. या संवादात एक व्यंग्य आहे. महाकोट्टिताने सारीपुत्ताला एक प्रश्न विचारायला हवा होता, तो म्हणजे उष्णता म्हणजे काय? याचे सारीपुत्ताने काय उत्तर दिले असते याची कल्पना करणे सोपे नाही. एक गोष्ट मात्र निस्संदेह आहे की उष्णता म्हणजे शक्ती, अर्थात त्याला आपण एनर्जी म्हणतो. अशा रीतीने स्पष्ट केल्यास शरीर मृत झाल्यावर काय होते या प्रश्नाचे योग्य उत्तर शरीर शक्ती अर्थात एनर्जी उत्पन्न करण्याचे थांबवते असे होते. परंतु हाही उत्तराचा एक भागच ठरतो, कारण मृत्यूचा एक अर्थ असा बी आहे की शरीरातून जी शक्ती बाहेर पडते ती विश्वात संचार करणाऱ्या शक्तिसमूहात मिळून जाते. म्हणून मृत्यूचे अथवा उच्छेदाचे दोन अर्थ आहेत. एका पैलूचा अर्थ शक्तीचे अर्थात एनर्जीचे उत्पन्न करणे थांबवणे. दुसऱ्या पैलूचा अर्थ विश्वात विश्वात संचार करणाऱ्या शक्तिसंग्रहात नवी भर पडणे. उच्छेद या शब्दाच्या अर्थाला असे दोन पैलू पडत असल्याने बुद्ध स्वतःला पूर्णतया उच्छेदवादी म्हणत नसे. आत्माच्या कक्षेपर्यंतच तो उच्छेदवादी होता. शरीराच्या भौतिक घटकाबाबत मात्र तो उच्छेदवादी नव्हता. असा अर्थ लावला तर बुद्ध स्वतःला उच्छेदवादी का म्हणवून घेत नसे हे कळणे सोपे होते. तो शरीर घटकांचे पुनर्जीवन मानतो, तो आत्म्याचा पुनर्जन्म मानत नाही. भगवान बुद्धाच्या मताचा असा अर्थ लावला तर तो शास्त्रश्री सु सुसंवादी आहे. याच अर्थाने बुद्ध केवळ पुनर्जन्म मानतो असे म्हणता येईल. शास्त्र म्हणते शक्ती कधीही नाश पावत नाही. मृत्यूनंतर सर्व उच्छेद होते आणि मागे मा काहीच उरत नाही. ही विचारसरणी भौतिकशास्त्राविरुद्ध आहे, कारण ही विचारसरणी शक्तीने सामूहिक सातत्य या प्रमाणाशी जुळत नाही. केवळ याच रीतीने वर सांगितलेली पुनर्जन्माची समस्या सोडविता येते. पुनर्जन्म कोणाचा? सर्वात बिकट प्रश्न म्हणजे पुनर्जन्म कोणाचा? एखादा मृत झालेला मनुष्य परत नवा जन्म घेतो का? या सिद्धांतावर बुद्धाचा विश्वास होता काय? असणे असंभव्य दिसते. मृत मनुष्याचे सर्व भौतिक अंश एकत्र येऊन त्यांनी एक नवा देह बनविला तरच त्या मनुष्याचा पुनर्जन्म घडणे शक्य आहे. जर नवा देह वेगवेगळ्या मृत मनुष्यांचा भिन्न भिन्न भौतिक अंशांचा मिश्रणाने बनत असला तर पुनर्जन्म शक्य आहे, परंतु तो त्या एकाच मृत मनुष्याचा पुनर्जन्म असू शकत नाही. मित्रांनो, हा होता बुद्धांचा पुनर्जन्माविषयी अभिप्राय. आपण ऐकलात. मित्रांनो, विषय आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपले अभिप्राय कमेंट करून नक्की कळवा. नमो बुद्धाय, जय भीम.